हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर आज शुक्रवार दिवस भावा बहिणींनो, बाजार घेऊन आलो. मी तर कामावर गेली होती. आज कामावरचा माझा पहिला दिवस. हां, असं होतंय मला बोलताना दम लागल्यासारखा होतो. तर आज कामाचा माझा पहिला दिवस होता. माझ्या बऱ्याच बहिणींचं मला विचारलं होतं की योगिता कुठं कामाला जाते तू? तर आता मी 2-3 ठिकाणी कामाला गेली होती. सिक्युरिटीमध्ये पण गेली होती. तिथं 2 दिवस भरलं होतं, पण त्या बाबाने आम्हाला आधी सांगितलं होतं 15 दिवस पूर्ण भरल्यानंतरच तुम्हाला पेमेंट भेटेल. मग 2 दिवस तिथं केला ॲडजस्ट काय होईना, पेट्रोल लय जळायला लागलं गाडीला. मग आता कुठं जायचं बघितले कामं पण जरा आड्या अडचणीच होत्या भरपूर, असं होतं. आड्या अडचणी भरपूर होत्या. त्यात मी आजारी बाय, काय तुम्हाला सांगायचं आहे. तर आता काम जे बघितलेलं आहे, काम जे मी आज कामाला गेली होती, जे माझ्या पहिलं ठिकाण होतं कामाचं, कपड्याच्या दुकानामध्ये मी जात होते ना कामाला, त्या ठिकाणी तिथं कामाला मी आज गेली होती. कारण की मी विचारलं, मी तिथं विचारलं होतं कामाचं, तर मला या म्हणजे अगोदर बी, ह्याच्या अगोदर बी विचारलं होतं, पण त्यावेळेस लेडीज होत्या. आता तिथनं लेडीज निघालेल्या आहेत, तर होती जागा मोकळी, तर मी गेली आज कामाला. भावा बहिणींनो आले काम करून आणि कामावर येता येता बाजार पण घेऊन आलो. हो, तर माझ्या कसं आहे माहिती आहे का, कुठंतरी मन मोकळं करावं असं वाटतं भावा बहिणीनं. आपली यूट्यूब फॅमिली हाय, नमस्कार भावा बहिणीनं म्हणतो, म्हणजे आपलं प्रत्येक सुख दुःख तुम्हाला शेअर करावं असं वाटतं. त्यातनं जी काय माझी भाऊ बहीण चांगले आहेत ती चांगलं सोल्युशन देतात, चांगलं चार शब्द बोलून म्हणजे सांगतात कमेंटद्वारा, ते आपण ऐकत असते मी. तर आता तुम्ही बघताय, आई होती तवाचं बी तुम्ही बघितलेलं आहे त्या गोष्टी. आणि आता आई तर गेलेली आहे, 2 महिनं झालं पूर्ण आई गेलेली. तर मला कसं वाटतं माहिती आहे का, ती होती तरी तिच्या जीवाला सुख नव्हतं आणि ती नाही तरी तिच्या आत्म्याला शांती लागावी असंच माझं म्हणणं आहे बरं का, माझं एक वैयक्तिक मत. बरोबर आहे का नाही? आता आमच्या घरामध्ये काय चाललंय काय नाही चाललं व्हिडिओच्या दौरान तर तुम्ही बघतायच, बरोबर आहे का नाही? माझ्या घराचं गोकुळ झालं, मला आनंदाने नालं, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. तर ह्या संसारातला राजा पण नाही राहिला आणि राणी पण नाही राहिली. त्यांची पाखरं राहिलेली आहेत, ती 4 पाखरं. तर ती चारही पाखरं आहेत का नाही, 4 दिशेनं भटाकलेली आहे ती. तर ती आता कधी एकत्र येतील किंवा नाही येतील ह्याचं मी सांगू शकत नाही. कारण की चिमणी पाखरू पिक्चर होता बघा, त्या पिक्चरमध्ये पण राजा राणी हरवून गेली होती, हरापली होती, सोडून गेली होती पाखरांना. त्यांना तुम्हाला सांगते दत्तक म्हणजे ती पिक्चर बघताना नाही अक्षरशः इतकं रडायला येतं ना. पण ती चार फॅमिलीमध्ये त्यांना दत्तक दिलेलं असतं, तर पण ती एकत्र एकमेकाला कितीतरी जीव लावतात, एकमेकाला सोडत नाही ती. तसंच काही गोष्टी आमच्याबरोबर घडत ते आमच्याबरोबर घडतात ते. तर मला असं वाटतं की आई होती तरी तिच्या आत्म्याला शांती नव्हती, आता ती नसताना तर तिच्या आत्म्याला चांगलं राहून शांती द्यावी. म्हणजे आईच्या पण झालं आणि बापाच्या बी झालं तरी. आता तुम्हाला सांगते आव्या हाताने करून खातो ही पण तुम्ही व्हिडिओ बघितला. तर आता मी तुम्हाला आव्याचं बी सांगते. आव्याला काय मी इथनं हाकलून लावला नाही किंवा त्याला जा बी म्हणलं नाही. त्याला इथं करमत नव्हतं, त्याला सुखाने चार घास खावत नव्हतं, म्हणून ते इथनं गेला. त्यात कुणाचीच चुकी नाही, माझी चुकी नाही किंवा त्याची चुकी नाही. त्याचं काय म्हणणं होतं की मी तुझ्या इथं किती दिवस राहणार आहे, तुझ्या इथं माझी जिंदगी जाईल का, असं त्याचं म्हणणं होतं. तर आता तो पण काय लहान नाही राहिला आवी की कुणाच्या मताने चालायला, बरोबर आहे ना. तो पण मोठा झालेला आहे, स्वतःचं जे निर्णय आहे हे स्वतः घेऊ शकतो ती. तसं त्याने निर्णय घेतला की स्वतः हाताने करून खायचा. बरं ते स्वतः हाताने करून खातंय, त्यात बी काय वादविवाद नाही. पण अजून बी एक मला भाऊ आहे, त्याची बायको माझी भाऊजाई बी आहे, दोन लेकरं बाळं पण आहेत त्याला, त्याचा बी काही विषय नाही. तो पुढं कामाला गेल्यानंतर ना इकडं दोघाचा तू तू मी मी. आता ह्या चुकी आपण कोणाचीच काढू शकत नाही, नाही भाऊजाईची चुकी काढू शकत ना आपण आवीची चुकी काढू शकत भाऊ बहिणीने. पण आता काय गोष्टी फॅमिलीमध्ये अशा चालल्या ते आव्याचं गावात काढण्यावरनं रडगाणं, राजा पसारा भरून निघून गेला, बरोबर आहे का नाही. आव्याचं रडगाणं चालू आहे, राजा घर सोडून निघून गेला, पुन्हा बाई तिकडं रडतीया, योगाबाई इकडं आजारी आहे. म्हणजे जी आमची राजा राणी होते ना आमचे आईबाप, ते आम्हाला सोडून गेली, लय लवकर सोडून गेली, अगदी कमी वयात निघून गेली आम्हाला सोडून.
काय?
आता आम्हाला कसं झालंय भाऊ बहिणींनो, कुणाचाच आधार नाही राहिलेला आणि प्रत्येक माणूस आहे ना आपापलं मालक झालेला आहे, आपापल्या मर्जीचा मालक झालेला आहे. तर मला असं वाटतं माझ्या व्हिडिओच्या द्वारा खरंच सगळ्यांनी एकी करून राहावं, तरच जीवन जगता येईल.
गुढी गुलाबीने राहावं. ही असा पकारडा करून हे करून वादिवाद काय चांगला नाही.
वादी वादी काय चांगला नाही आयुष्याला गेला आता.
वादिवादामुळं आपण काय गमावलंय काय नाही गमावलं ह्याचं पण जाणीव केली पाहिजे मला असं वाटतं भाऊ बहिणी.
जाणीव
त्यात मी सुद्धा काय बरं का, मी नाही तर तुम्हाला सांगते ह्याची जाणीव केली पाहिजे, जाणीव करूनच जीवन जगलं पाहिजे. कारण की माणसाची जिंदगी लय थोड्या दिवसाची आहे हो, कधी माणसाला काय होईल सांगता येत. आता मला श्वास घ्यायला मला त्रास होतो, मला सुद्धा श्वास घ्यायला त्रास होतो, कधी काय माणसाला होईल हे सांगता येत नाही. प्रत्येकाचं आपलं जे रडगाणं आहे जरा साईडला ठेवून आपलं नव्याने सुरुवात करावी, एका विचाराने राहावं. आता दोघं भाऊ भाऊ आहेत तर एकमेकाला सपोर्ट करावा. आवीने राजूला सपोर्ट केला पाहिजे, राजूनं आवीला सपोर्ट केला पाहिजे. अगदी एका विचारात राहिलं पाहिजे, पण ही एक विचार घरात नाही. तो ह्याच्या मार्गाने आहे, तो त्याच्या मार्गाने आहे. राहिला विषय कदाचित आता राजूला माझा राग येईल मी माझ्या व्हिडिओच्या द्वारा बोलल्यावर काही गोष्टी.
प्रत्येक असं येते
ज्या टायमाला राजूनं पहिल्यांदा घर सोडलं होतं, पहिल्या स्टार्टिंगला जो त्यावेळेस तो कामाला गेला होता, त्यावेळेस पण कुणाचा सल्ला न घेताच तो कामाला गेलेला होता. आता बी त्यानं जे घर सोडलेलं आहे ही माझ्या मोठ्या बहिणीच्या कानावर आहे का नाही मला माहीत नाही, पण मला काय कोणाचं वैयक्तिक फोन नाही आलं किंवा काहीच नाही. आता मी त्यानं निर्णय घेतला घर सोडायचा, ह्यो कुठेतरी योग्य आहे का कुठेतरी चुकीचा आहे ही मी नाही सांगू शकत. पण मला तरी तुम्हाला सांगते असं वाटलं की नव्हतं त्यानं घर सोडायचं. दोन लेकरं बाळ आहे की कुणाच्या दारात घेऊन जाणार, लहान मुलगा आहे, मायरू आहे, मायरूची आता शाळा भरल, बरोबर आहे का नाही. एक बसलंय त्याचं रडगाणं गात, चांगलं तर माझ्यापाशी राहिलं होतं, काय सगळं व्यवस्थित होतं, कपडा आला तर धुणं भांडी खाणं पिणं होत होतं, पण त्याला इथं सैन नाही लागलं, गेला तो निघून. त्याला काय कोणी काढलं नाही किंवा तुमचं दाजी काय बोललं नाही तर किंवा मी पण काय बोलले नाही.
तो गेला त्याच्या मनाला निघून. मी बी काय बोलूच नाही त्याला बाबा.
त्याला जायचं होतं, गेला निघून. परत तिकडं निघून जाऊन बी तो का तू मी मी भाऊजाईची त्याची झालं.
हेच चालले आम्ही त्याचं काय.
कसं एका विचाराने राहो, विचार हे लय मोठा असतो. विचार तर भरपूर डोक्यात येतात आणि त्यात भाऊ बहिणीनं मला तर मेंदूवरच्या गोळ्या चालू आहेत, त्या श्वास घ्यायला त्रास होतो. मी स्वतःच एवढी ह्याच्यामध्ये आहे ना, म्हणजे टेन्शन माणसाला कुठं नेऊन पोचवल ही सांगता येत नाही. तसंच माझ्या आईबाबतीत काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्या टेन्शन तिला कुठं नेऊन पोचवलं तिनं, आज तिच्या जीवनाचा अंत झालाय.
ह्या जगात ती राहिली नाही केवळ टेन्शनमुळं.
टेन्शन गेल्या म्हणजे आमच्या सासूबाई झाल्या गेली.
आणि अजून बी मागलं दिवस जर पुढं नाही तर आणावं असं मला वाटतं. सगळ्यांनी एकीनं राहावं, एकी करून राहावं. हां, जर पुन्हा चुकत असेल तर बसून त्याचा काहीतरी हाल काढावा, त्याचा मार्ग काढावा. असं रागात कुठलं बी डिसिजन घेऊन होत नसतं. आता पहिले गोष्ट वेगळ्या होत्या, आता प्रत्येकाने असं समजलं पाहिजे की बाबा आपल्याला आता एक कुणाचाच आधार नाही एकमेकाशिवाय, आपणच आता आपल्याला आहे, बाकीचं आपल्याला कोणच नाही. आणि जग दुनिया ही तर तमाशा बघायला बसलेच असते भावा बहिणी, बरोबर का नाही? तर असू दे, चला आता आणलाय मी बाजार. त्यात मी होती कामाला, मस्त मी बघितलं पण बोलू शकत नव्हती कामाला असल्यामुळं. कामावर असल्यावर आपण लोकांचं काम करायला गेलोय, आपल्याला व्हिडिओ काढायला काय 35 रुपये पावशेर वांगी हो का आणली होती. आणि नवऱ्याला लाईट बिलाच्या भ्यानं फ्रीज बंद करून टाकला तर हो का सगळी एका दिवसात वांगी नासली.
नाही बाबा बहीण, माझ्या लक्षात नव्हतं की तिरी चालू करायचं सकाळ सकाळ. गडबडीत कामाच्या गाड्यात माझ्या ध्यानात येईल.
आता नासून गेली वांगी. 30 रुपयाची पावशेर 5च वांगी आलेली होती.
बाबा इतकं मागलंय काय सांगायचं बाबा बहिणीनो, डोकंच हँग झालं.
सगळाच बाजार मागलाय, वांगच नाही, काय घ्यावं काय नाही घ्यावं. तर
बाजारात पाय टाकलं कसं वाटतंय डोका.
फ्रीज बंद करू नका, कारण की ह्या पावसामुळं धग सुटली धग, त्यामुळं फ्रीज तुम्ही बंद करू नका.
हा.
एवढं मोला माकाचा बाजार फेकून द्यावा लागेल. हे आणलेली आहे मी पालकाची भाजी. पालकाची भाजी मी उद्या करणार मस्तपैकी अशी संध्याकाळी. गवार तर 40 रुपये पावशेर नाही. ढोबळी मिरची तुमच्या दाजीला आवडते तर 30 रुपयाची पावशेर आणली बघा.
30 रुपये आणले बाबा बहिणी पावसाळ्यात.
ही भेटला तेवढं 20 रुपयाला. ही पण नासल, ही पण आता हे नीट नाटकं मला करून ठेवावं लागेल. आताच नीट करून ठेवायचे कापून बिपून त्याला. ही भेंडी द्या टाकून, काय जात सगळी वाळून गेली. दुसरं हा ते भांडं आणा की दुसरं.
एवढी बीट टाकून द्यायची.
तर चला भावा बहिणींनो, मी वाटते बाजार मी आता. हा 5च मिरची आल्या ते तेवढ्या तुमच्या दाजीला करून द्यायच्या.